पक्ष देईल ती जबाबदारी अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पाडेन रवींद्र चव्हाण ऑन अंबाबाई दर्शन महायुतीला मिळालेल्या घवघवीत यशानंतर जनतेची सेवा करायला सरकार स्थापन झालंय महाराष्ट्रातील जनतेला चांगलं आरोग्य लाभो महायुती सरकार सर्व प्रलंबित कामांना एकमुखी न मार्गस्थ करो असं साकडं देवीच्या चरणी घातलंय निवडणुकीच्या आधीही घातलेलं हेच गाराणं देवीनं पूर्ण केलंय मला खात्री आहे की येणाऱ्या पाच वर्षात अनेक कामं मार्गी लागतील मराठवाड्यातील दुष्काळग्रस्त भागातील पाण्याच्या प्रश्नावर चांगला उपाय महायुती सरकार काढेल मंत्रिमंडळ विस्तार जी काही जबाबदारी पक्षाकडून सोपवत असते ती अतिशय प्रामाणिकपणे पार पाडण्याचा प्रयत्न आम्ही कार्यकर्ते करतो पक्ष देईल ती जबाबदारी अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पाडेल आपल्या सर्वांना माहित आहे देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी बावनकुळेजी आणि संपूर्ण देशभरातील असणारे आणि महाराष्ट्रातील असणाऱ्या माहितीच्या सर्व नेत्यांच्या नेतृत्वामध्ये माहितीला मिळालेलं घौगळीत यश हे आपण सर्वांना माहीत आहे आणि या सर्व प्रकारानंतर पुन्हा एकदा जनतेची सेवा करायला माहितीचं सरकार पुनर्स्थापन झालेलं आहे जनतेची सेवा अखंड अविरतपणे अशी चालू राहो आणि महाराष्ट्रातील सर्व जनतेला चांगलं आरोग्य लाभो त्याचबरोबर जी विविध कामं है। सरकार मदिल एकना आनी ते हो, जी प्रलंबित आहेत ती प्रलंबित कामं ही माहितीच्या सरकारमधील असणारे आदरणीय देवेंद्रजी असतील एकनाथराव शिंदे असतील आदरणीय अजितदादा असतील आणि संपूर्ण मंत्रिमंडळ हे एक मुखाने त्या सर्व जनतेच्या कामांना योग्य प्रकारे मार्गस्थ करू असं आईच्या चरणी साकडं घातलं जवळजवळ मला माहीत आहे की आम्ही निवडणुकीच्या अगोदर सुद्धा या ठिकाणी येऊन हेच गाराणं देवीला घातलं होतं आणि देवीने हे जनतेचं असणारं मागणं आहे ते पूर्ण केलं असं मला वाटतं आणि मला खात्री आहे की येणाऱ्या या संपूर्ण पाच वर्षामध्ये त्या भागातील असणारे महाराष्ट्रातील असणारे अनेक प्रश्न मग ते विजेच्या संदर्भातला असणारा प्रश्न असेल किंवा त्याचबरोबर इथे असणारे अनेक मराठवाड्यामध्ये असणारा पाण्याचा प्रश्न असेल दुष्काळग्रस्त भागामध्ये असणारी पाण्याची टंचाई असेल त्या सर्व गोष्टींना एक चांगलं असा उपाय उपायचं सरकार नेतृत्वामध्ये करेल देवेंद्रजीचा याची मला पूर्ण खात्री जी जी जबाबदारी पार्टी आमच्यावरती सोपत असते आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते ती जबाबदारी अतिशय प्रामाणिकपणे पार पाडण्याचा प्रयत्न करतो जी जबाबदारी यानंतरही पार्टी देईल ती जबाबदारी अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडेल यात काही शंका नाही